पाणीच नाही.
तर आज आपण करणार आहे चिकन बिर्याणी. तर रानात आलोय, चूल बघितली, बनवून झाली या. इकडे जय पाटील आहे, शरद आहे, इकडं पूर्ण ऊन आहे. आता वाजलेत 12:15. तर आधी आपण भात बनवून घेऊया. इकडं आपण चिकनला मसाला लावून घेतोय. इकडं भाताला पाणी गरम केलंय. सुद्धा इकडे कांदा कापतोय. जय पाटील आलेत, हात मोडून घेतलाय. एक अर्धा तास चिकन आपण असं मसाला लावून ठेवूया. बघ इकडं राहिलं बघ, थोडं कलेजी भाजून घेऊया. कलेजी काढ त्याला साईडला, काळीच काढते, काठी काढ. हे लाकडं पुढं कर.
लाकडं नाही.
भात आपला इकडं रेडी आहे. आता आपण चिकन बनवून घेऊया. आज आचारी तेजस शेळके आहेत. टाक त्याच्यात तेल टाक. कांदा भाजून घेऊया जरा.
थोडा वाजता.
बस झाला. हली बघू किती आहे. बस.
तो बसलेला नाही.
सरळ हली हळू.
तिकडे ठेवा पाहिजे.
हे दगडाने हे
ते फडकं दे की तू बसलाय ते. फडकं दे.
कांदा भाजून घेऊया. इकडं आपण कांदा फ्राय केलाय जरा. आता आपण चिकन बनवून घेऊया. टाक हे लसूण पेस्ट, गरम मसाला टाक. हा गरम मसाला थोडा बस झाला. हा चिकन मसाला टाक सगळा. थोडी बिर्याणीचा मसाला राहिलेला तो, चटणी तिखट आहे काय?
नाही, रुचीर आहे.
भात झालेला आहे इकडं. हा इकडे ओढा आहे आमचा. इकडे वरती जंगल आहे.
आणि जंगलात वाघ आहे.
साई अर्थ हॉस्पिटल कुठं प्लास्टिक केले.
हा आपला मसाला आहे घरचा, कोल्हापुरी लाल मसाला. टाक की, टाक अजून. त्यात टाकलंयस काय?
टाकलंय.
बस.
बस. रुची राय मग बघ काय टाकाय.
हे चिकन टाकून घेऊया. 2 किलो चिकन आहे. मस्त हलवूया. मीठ घे.
हलवा हलवीचा धंदा आम्हाला जमत नाही.
मीठ टाकलंय. बस.
पाणी टाक गिरवी.
तू लाकडान.
ते पाणी ठेवा आता पियाला ना तर मग.
मस्त गिरवी लाल लाल झाले. थांब थांब, टाक.
माझा हात तोड आहे, भाजायला लागले.
आता आपण भाताचा थर लावून घेऊया.
किस्तू कर मागे.
काय करपत नाही.
मटणाला थर लावायचा.
कांदा टाक की.
कांदा वर टाकायचा.
ह्याच्यावर पण टाक मध्ये जरासा. टाके अजून बाहेर.
काय भात टाक. अरे. वरण नको.
टाक.
बासे.
कांदा लावून घेऊया जरा. ह्याच्यावर आपण परत चिकन लावायचं. हे प्लेटच वत की.
तसं तू काशीत घालणार आहेस सगळे गिरवीची.
होत की.
यायला ढोलं पाटील.
ओ.
सगळी मध्येच गिरवी.
हे कर. जंगलातली चिकन बिर्याणी पार्टी. टाक भात सगळा.
जे ते दही दे, दही लावतो याला.
दोन हाताने टाक की धरून.
ए दही बघ सगळं. बस काय?
टाक बस.
तुझ्या पोरीला लय आवडत आहे.
आवड तुला प्रेमाची.
टाक कांदा टाक हे तेजा, तो टाक त्याच्यावर.
कसं बनवला बघा बिर्याणी.
मीठ टाक त्यात.
ऑर्डर घ्या पाहिजेत आपण.
कांदा टाक.
जे पहिले कांदा पुढे घ्या. अरे अशी स्लॅडेड मारायला मी कशी नक्षी काढतो पटकी आता. हा वारं जाऊ दे, वारं जाऊ दे, कांदा जाऊ.
एका साईडला राहाय, सगळीकडे टाक असे नक्षी काम तुझी राहू दे.
Happy birthday.
मीठ टाकूया. मीठ टाकू काय?
टाक की. 5 मिनिटं जरा आपण याला आता दम देऊया. इकडं हे रायता केला आहे ना बघा घातला त्याच्याला. आता काय दम निघना, भूक लागली परत ते. अशा प्रकारे आपली बिर्याणी झालेली आहे. तेजा झाली का चांगली? नाही.
थंड होऊ दे.
जे चांगली झाली काय? खान पाहिजे तेवढी. मस्त आहे झाड आहे, झाडाच्या खाली बसलोय बघा. इकडे बघा हे.
डंगऱ्या.